आयुष्यभर माणूस रूपाचा गर्व करल, पैशाचा गर्व करल, धनाचा गर्व करल, आयुष्यभर धन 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 करतो आणि एक दिवस त्याचं निधन होतं. आयुष्यभर धन धन करणारा माणूस निधन होतो, निघाला एकटाच. आणि लोकांचा स्वभाव बघा, लोक कसे असतात बघा. तू ज्या धनासाठी पळालास ना, माग पुन्हा पैसे उधळायला दोन चार जण, धर लय पैशा माग पळालास धर हे. आणि त्याला काय देणार माहिती का? चिल्लर, 10 पैसे, 20 पैसे, 50 पैसे, रुपया, धर लय पैशासाठी पळालास, घे पैसे घे. ते म्हणते आता काय, आता तिथंच पडू द्या. आता ते जागेवर पडून देते, ते पैसे घेऊन जात नाही. धन धन करतं, त्याचं निधन होतं. आणि माणसाचा एक स्वभाव सांगतो तुम्हाला. लग्नात माणसं कुठं असतात? नवरदेवाच्या मागं असतात का पुढं असतात? लग्नात नाचायला नवरदेवाच्या मागं उभा राहून नाचतेत का पुढं? म्हणजे सुखात लोक कुठे? पुढं. आणि माणूस मेल्यावर माणसं कुठं असतात? माग. म्हणजे सुखात माणसं कुठे? पुढं. आणि दुःखात कुठे? माग. दुःखात माणूस पुढं असतो, माणसं लांब माग असते. सुखामध्ये माणसं पुढे आहेत. हा, तुमच्याकडे 4 पैसे असू द्या, 4 पाहुणे तुमच्याकडे येणार. मोठ्या माणसाला सगळे लांबाला पाहुणा सुद्धा म्हणणार. एखाद्या मोठ्या माणसाची ओळख सांगणार, ते नाहीत का, ते आमदार नाहीत का, ते आमच्या चुलत चुलत भावाची चुलत. लांब जाते चुलत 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 चुलत, कसे वळवून नातं सांगल. आणि सक्का मेहवना असू द्या, दारू पिऊन पडू द्या, ते तुमचा मेवना का पडलेला? नाही नाही, असंच ते काय सोडून दिले आम्ही. हा, नातं तर नाही सोडता येणार आहे, ते नातं दाखवणार नाही तुमच्याकडे काही नसेल तर. दुःखात तुमचं कोणी नसतं, सुखात सगळे आहेत. मित्राच्या वाढदिवसाची पार्टी खाणारे सगळेच आहेत, पण त्याला पैशाची गरज असल्यावर त्याच्याकडून कधी त्याला पैसे भेटणार नाहीत. मी आधी दिलेत म्हणून सांगितलं, खरंय ना? मित्राला पैशाची गरज आहे, तुमच्या मित्राला पैशाची गरज आहे 5-10 हजाराची, आणि त्यांनी फोन केला, उत्तर काय ते माहिती आहे का? नाही राव, फोन पेला पैसेच नाहीत, काहीच नाही. आणि त्याच्या वाढदिवसात त्याला 5,000 टाकतील. म्हणजे सुखात लोक कुठे आहेत? पुढे आहेत. आणि दुःखात लोक कुठे आहेत? माग आहेत. माणूस लय विचित्र प्राणी आहे बाबा बाबा.
म्हणून बहिणाबाईनं माणसाचं वर्णन केलंय. अरे अरे मानसा कधी होशील माणूस, आणि लोभा पायी रे झाला मानसाचा रे कानूस. अरे अरे मानसा कधी होशील माणूस, लोभा पायी रे झाला मानसाचा रे कानूस. अरे मानसा मानसा तुझी नियत बेकार. बहिणाबाई बोलतायत, अशिक्षित आहेत बहिणाबाई बिचाऱ्या, पण माणसाचं हे चरित्र अभ्यासून बोलतायत. अरे अरे मानसा तुझी नियत बेकार आणि तुझ्या हुनवर गोट्यातलं जनावर. म्हणून तुमच्याकडे आलं की जरा थोडस मदतीला पण धावून जात जा. माझं एक वाक्य बघा, फार व्हायरल झालं. पैशानं मोठा म्हणजे माणूस मोठा नाही, संपत्तीनं मोठा म्हणजे माणूस मोठा नाही, घरानं मोठा म्हणजे माणूस मोठा नाही, शरीरानं मोठा म्हणजे माणूस मोठा नाही, एखाद्या पदानं मोठा आहे म्हणजे माणूस मोठा नाही. माणूस कोण मोठा असतो? आदमी ना कद से बड़ा होता है ना पद से बड़ा होता है, जो आदमी दूसरों के मुसीबतों में खड़ा होता है वही सबसे बड़ा होता है. दुसऱ्याच्या अडीअडचणीला धावून जातो तो माणूस मोठा. अजिबात कुणाच्या मोठ्या माणसाचं नाव तुम्ही मोठा आहे म्हणून घ्यायचं नाही. आमचे ते लय मोठे आहेत, आमचे पाहुणे आहेत, आणि ते तुम्हाला ओळख देत नाहीत. आणि तुमची साधी सरळ सरळ परिस्थिती सांगतो मी तुम्हाला. मोठा पाहुणा जर भेटला ना, मोठा पाहुणा, माझ्याकडे लक्ष द्या आणि घरी घेऊन जा हे वाक्य. मोठा पाहुणा दिसला ना बाजारात कुठं, आणि एखाद्या छोटा माणूस त्याला नमस्कार घालतो. नमस्कार घालणारा खरा मनानं मोठा असतो, स्वतःहून नमस्कार घालतोय. खरा मोठा तोय ज्यानं स्वतःहून राम राम घातलाय, राम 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 राम. आणि ते मोठा लवकर बघत बी नाही, हा राम राम हात करता निसतं येड दलिंदर, ते राम राम असं करीत नाही ते. आणि गरीब माणूस आहे ना, ते म्हणतो राम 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 काका राम राम. आणि ही अवलाद अशी करते, हा हात जोड ना रताळ्या, हात जोड येड्या गाजरा. बरं चहा कोण कोणाला पाजतं? हे जे गरीब आहे ना ते श्रीमंताला चहा पाजते. काका चहा घेऊ ना, दादा चहा घेऊ ना, या ना चहा घेऊ. चहा घेतल्यानंतर बिल द्यायला कोण जातं? हे गरीबच जाते, हे बिल देते. खरा श्रीमंत कोण आहे? एखाद्या श्रीमंताच्या लग्नाला गरीबाच्या बाईला जायचं असेल ना, तर ते श्रीमंतासाठी साडी घेते, दुकानात जाते आणि ती काय म्हणते दुकानदाराला, चांगली साडी द्या भारीतली. का? आमच्या मालकिनीला पाहिजे. चांगली साडी घेऊन जाते बरं का. का? मालकिनीला पाहिजे ना श्रीमंताला, म्हणून ती भारीतली साडी घेते. आणि गरीबाच्या घरचं काही लग्न असू द्या, मालकीन काय करते, दुकानात जाते आणि दुकानदाराला काय म्हणते, एखादी साधी साडी दाखवा. त्या बघा साधी साडी का?
कामगाराला पाहिजे, मोलकरणीला पाहिजे. अरे ती गरीबाची बाई भारीतली साडी घेऊन तुला देते आणि तू श्रीमंताची अवलाद हलकी साडी घेऊन तिला देते. खरं श्रीमंत कोण आहे? अजून एक सांगतो, नवरात्र जवळ आलाय म्हणून रोज एक नवीन साडी तुम्ही घाला, तुमच्याकडे आहे त्याचा निश्चित उपभोग घ्या. पण एखाद्या गरीबाच्या बाईला जर साडी नसेल, लुगडं नसेल, तर तिच्या घरी जाऊन तिला एक साडी द्या, एक लुगडं द्या. देव तुम्हाला पावला, आई तुम्हाला पावली. जगणं तुमच्या हातात आहे. खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे जगणं. माणसाला मरताना समाधान वाटलं पाहिजे, गडे मी काहीतरी करून चाललोय. मेल्यानंतर असं म्हणत नाही तो 25 चक्करवाला मेला, 3 बंगल्यावाला मेला, ज्याचे 10 कोटी रुपये बँकेत होते तो मेला. मेल्यानंतर एकच आहे, चांगला माणूस गेला, बस संपला विषय. चांगला माणूस गेला ही तुमची प्रॉपर्टी आहे. चांगला चांगला ही तुमची प्रॉपर्टी आहे. बाकीची जी प्रॉपर्टी आहे ना ती इथं राहणार आहे आणि बाकीच्या प्रॉपर्टीसाठी तुम्ही धावताय. स्वतःची प्रॉपर्टी चांगले पण ही एक प्रॉपर्टी ती कमवा. चला विषयांतर नको, कथेकडे येऊयात, वेळ कमी. शिवबाराजांनी पन्हाळगडावरच ठेवलं, इथपर्यंत आलतो आपण. पन्हाळगडावर शिवाजी महाराज ठेवले आणि शिवाजी महाराजांनी शंभूराजाला पन्हाळगडावर ठेवलं आणि सांगितलं, शंभूबाळ जोपर्यंत आमचा खलिता येत नाही तोपर्यंत तुम्ही गडावर येऊ नका. जोपर्यंत आमचा खलिता येत नाही म्हणजे पत्र येत नाही तोपर्यंत तुम्ही गडावर येऊ नका. मी सगळ्या अधिकाऱ्यांना, सगळ्या मंत्र्यांना समजावून सांगतो, तुमच्यात काहीच खोट नाहीये, तुमच्यात काही गुन्हा नाहीये, हे सगळं माझाच डाव होता. ज्यावेळी त्यांना सिद्ध होईल त्यावेळी मी पत्र लिहिल, तुम्हाला खलिता लिहिल, खलिता लिहिल्याच्या नंतर मग तुम्ही रायगडावर या, असं म्हणले शिवबाराजे. शंभूबाळाचं आलिंगन घेतलं, पन्हाळ्यावर शंभूबाळाला ठेवलं आणि शिवबाराजे गेले रायगडावर. आणि रायगडावर गेल्याच्या नंतर शंभूराजे वाट बघतायत, कधी येते आबासाहेब. लहानपणीपासून आई तर 2 वर्षाची असताना गेली आणि बापाजवळ बी राहता येत नाही, याचं दुःख होतं शंभूबाळाला. माझ्या आबासाहेबांजवळ मला राहायचंय, शिवराजांना ते आबासाहेब म्हणायचे, माझ्या आबासाहेबांजवळ मला राहायचंय, मनोमन इच्छा असायची शंभूबाळाची.